मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांची 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर शहरात भव्य रॅली निघणार आहे. या रॅलीसाठी शनिवारी जालना रोड बंद ठेवला जाणार आहे. तसेच वाईन शॉप, शाळा, कॉलेज, MIDC बंद ठेवा अशी मागणी सकल मराठा समाजाने पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्याकडे केली होती. परंतु आम्ही सूचना करू शकतो, तो अधिकार जिल्हाधिकाऱ्यांचा आहे असं स्पष्टीकरण पवार यांनी दिलं आहे. त्यामुळे आता रॅलीचे आयोजक जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासाठी मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात शांतता रॅली काढण्यात येत आहे. या रॅलीचा समारोप 13 जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणार आहे. ही रॅली सिडको ते क्रांती चौक अशी 3.5 किलोमीटर निघणार असून सिडको येथून सुरू होऊन क्रांती चौक येथे या रॅलीचा समारोप होणार आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे जालना रोड हा छत्रपती संभाजीनगरचा मुख्य मार्ग असून या मार्गावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. यामुळे लग्न समारंभ किंवा अन्य कारणांमुळे नेहमीच या मार्गावर वाहतूक व्यवस्था विस्कळीत होत असते. त्यात आता मनोज जरांगे यांची भव्य रॅली याच मार्गावरून निघणार असल्यामुळे शहरातील वाहतुकीचा पुरता बोजवारा उडण्याची शक्यता आहे.
13 तारखेला छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मराठा क्रांती मोर्चातर्फे आणि मराठा जनसंवाद शांतता रॅली नियोजित केलेली आहे. तर त्याचे सर्व जे आयोजक होते त्यांची आज आपण आयुक्तालयामध्ये बैठक आयोजित केलेली होती, कारण की मराठवाड्यातून आणि शहरातून आणि ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत. त्याच्यामुळे त्याचं नियोजन योग्य रीतीने करणं आवश्यक आहे. तर त्यांच्याशी संपर्क ठेवून त्यांच्या ज्या काही सूचना आहेत, अडीअडचणी आहेत त्या ऐकून घेतलेल्या आहेत. आणि एक पोलीस विभागातर्फे जे नियोजन करण्यात आलेलं आहे, वाहनांचं पार्किंगचं असेल किंवा गर्दीचं असेल किंवा बंदोबस्ताचं असेल आणि जे काही सुरक्षेचे आम्हाला मानदंड घ्यायचे आहे, ट्रॅफिकचं नियोजन आहे, शहरातले आहे किंवा इतर आम्हाला जिल्ह्यांशी नियोजन करायचं असेल, कोऑर्डिनेशन, त्याबद्दल आम्ही सविस्तर चर्चा केली, जेणेकरून मोठ्या प्रमाणात महिला आणि लहान मुलं पण या मोर्चाला येणार आहेत, तर त्याच्याकरता नियोजन होणं आवश्यक होतं. तर त्यांच्याशी संपर्कात राहून आपण कशाप्रकारे शांततेत आणि सुव्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे हे नियोजन करता येईल त्याचा प्रयत्न राहील.
सर, वाहतुकीत बदल करण्याचा काही निर्णय झाला आहे?
वाहतुकीच्या माझ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून काही बदल निश्चित करावे लागतील, त्याप्रमाणे नोटिफिकेशन काढून बदल करण्यात येतील.